आता सविस्तर बातम्या. औरंगाबाद लोकसभा 2024 साठी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 54.2% मतदानाची नोंद करण्यात आली आहे. तर अंतिम आकडेवारी येण्यास वेळ लागणार असल्याची माहिती निवडणूक विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. पाहुयात. औरंगाबाद लोकसभा 2024 साठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. सायंकाळी 6 वाजता मतदानाची वेळ संपली. मतदान केंद्राची दारे बंद झाली. औरंगाबाद लोकसभेचे भविष्य हे मतदान यंत्रामध्ये बंद झाले. मतदारांनी मतदान करण्याचे उद्देश सांगितले आणि आपल्या भावना MCN न्यूजशी व्यक्त केल्या.
क्योंकि मेरे हिसाब से तो लोगों को सबसे पहले बढ़ चढ़कर इसमें आगे आना चाहिए, क्योंकि इसमें होता है क्या कि लोग वोट डालते हैं मगर कैंडिडेट का क्वालिफिकेशन, कैंडिडेट की जो तो हाई क्वालिटी ग्रेजुएशन वाला कैंडिडेट नहीं ढूंढते और उसकी वजह ये होती है 5 साल उनके जो बच्चे हैं उनका भविष्य ख़राब होता है। मैं ये चाहता हूँ कि जो पढ़ा लिखा शख्स है, जो पार्लियामेंट में तुम्हारी आवाज़ उठाता है, वैसे शख्स को आप मतदान कीजिए। और आप अगर वोट घर पे बैठकर अगर वोट नहीं करते हो, मतलब आप वोट का अपमान करते हो। आज का जो दिन है वो वोट की अहमियत का दिन है। अगर आज आप वोट करोगे तो आप सच्चे हिंदुस्तानी हैं। आज आपकी जमहूरियत का हक है। आज आप संसद गिरा सकते हैं और संसद बना सकते हैं।
आपका नाम बोलिए.
मेरा नाम अब्दुल रहीम अब्दुल खादर.
औरंगाबाद लोकसभा 2024 करिता जिल्ह्यात आणि शहरामध्ये मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. तर नागरिकांनी शहराला पाणीपुरवठा वेळेवर व्हावा, देशातील वातावरण खराब होऊ नये, समाजामध्ये शांतता नांदावी यासह अनेक प्रश्न डोळ्यासमोर ठेवून मतदान केले. आज सायंकाळी 6 वाजता मतदान संपले. आता प्रतीक्षा निकालाची आहे. अर्थात 4 जून रोजी लोकसभेचा निकाल जाहीर होणार आहे. या संपूर्ण घटनेचा आमचे प्रतिनिधी अनवर अलमनूर जाफर यांनी आढावा घेतलाय. पाहुयात.
नमस्कार. शेवटची काही मिनिटं राहिलेली आहेत. शेवटच्या टप्प्यामध्ये आपण बघू शकता मागे पूर्ण रांग लागलेली आहे. आज लोकसभेचं मतदान सकाळी 7 वाजल्यापासून होत आहे आणि घड्याळीचे काटे आपण जर बघितले तर जवळपास 5:30 वाजलेले आहेत. शेवटचा टप्पा आहे. मतदार इथे लाईनमध्ये उभे आहेत. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे आणि आज मतदान करताना त्यांनी नेमका कोणता विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर धरला होता. आप आज वोटिंग करने के लिए आए हैं. आपकी एज क्या है और आपका कितना वोटिंग है?
मेरी एज 56 साल है और ये पहला पहला वोट है मेरा भी.
ये आपका भी पहला वोट है?
जी.
आज वोट कर रहे हो आप, तो आपके सामने कौन सा चुनावी मुद्दा जरूरी था शहर के हिसाब से, जिले के हिसाब से?
शहर के साथ तालीम का मुद्दा है, पानी का मुद्दा है और मतलब यहाँ पे जो बेरोज़गारी है इसके मुद्दा ख़ास तौर से है.
आपका नाम?
सैयद जमीलुर रहमान.
मामा, आपकी उम्र क्या है?
मेरी उम्र 60 है, 60 साल है.
60 है. आज आप वोटिंग करने को आए तो आपके मद्देनजर क्या मुद्दा था ऐसा कि आपको लगा कि आज वोट करना जरूरी है? वोट करने का फायदा क्या है?
देश का माहौल जो ख़राब हो चुका है, कोशिश ये है कि उसको सुधारा जाए, इसलिए वोट कर रहे हैं ताकि मोहब्बत की जीत हो, मोहब्बत बांटे, मोहब्बत पाए और इंसानियत को ज़िंदा करें.
इसलिए आप वोट करने आए, इंसानियत को जिंदा करने. भाई, आप काला चश्मा लगा के वोट करने की लाइन में खड़े हो, तो आज वोट करने का आज का आपका विकास का मुद्दा क्या था कि आपको ऐसा लगा कि वोट करना जरूरी है?
हाँ, बिल्कुल बिल्कुल. सबसे पहली है बेरोज़गारी, उसके बाद जातिवाद, उसके बाद महंगाई, उसके बाद हिंदुस्तान पाकिस्तान, ये सब के ख़िलाफ़ हम वोट करने को आए. और जो देश के हालात जो गलत राह पे ले जा रहे हैं उसके ख़िलाफ़ हम वोट करने आए. और पूरे युवाओं का भी यही कहना है कि बेरोज़गारी पे ही ध्यान देंगे सब ज़्यादा से ज़्यादा. जो बेरोज़गारी देश में फैली है, कहाँ गए वो 2 करोड़ रोज़गार, कहाँ गए वो 15 लाख.
ये सब सवालों के साथ आप वोट करने के लिए आए. आपका नाम बोलिए.
वोट करने के लिए Safi Ahmed, Human Right Council of India district president.
जी भाई, आज वोटिंग के लिए आप आए हो यहाँ पर वोट करने के लिए, सुबह 7 बजे से वोटिंग शुरू है. क्या विकास के मुद्दे थे आपके मद्देनजर कि आपको लगा वोट करना जरूरी है?
हम देखिए, विकास के मुद्दे पर ही वोट करने आए हुए हैं. सबसे पहली बात तो पिछले 10 साल से जो अपने देश में बहुत जो नफरत का माहौल बना था, वो माहौल के ख़िलाफ़ हम वोट डालने आए हैं.
वोट डालना.
जो लोगों को एक अल्पसंख्यक, एक माइनॉरिटी के लोगों को एक तरफा परेशान किया गया, 10 साल परेशान किया गया, उनके साथ नाइंसाफ़ी करी गई, हम उसके ख़िलाफ़ वोट डालने आए हुए हैं.
आपका वोट आज आप दान करने के लिए यहाँ पर आए. आपका नाम बोलिए.
मेरा नाम शेख कलीम है.
शेख कलीम भाई. एकंदरीत आपण पाहत आहेत की मागे शेकडोच्या संख्येने लोक आहेत. आपण मागेही जाऊयात. हमको पीछे जाने दो थोड़ा.
ये भी लो इलेक्शन विभाग का एकदम जो न्यूज़ चैनल चालू है.
तो आप म्हणजे आपण पाहताय इथे आपका ये कितवा वोट है और आप आज वोट करने के वास्ते यहाँ पर आए, तो आपके सामने विकास का मुद्दा क्या था?
हाँ हाँ हाँ.
विकास का मुद्दा एक अच्छा कैंडिडेट देश के लिए चुन के लाना, यही हमारा विकास का मुद्दा है. और ये 8वां 9वां हमारा वोट है इस बार का.
अच्छा कैंडिडेट चुनकर लोकसभा में भेजना है, जाकर वही अपने देश का भविष्य बदल सकता है.
सही बात है, सही बात है, यही हमारा.
भाई, आपका कितना वोट है ये?
First time.
First time आए हो.
हाँ,
आपको क्यों लगा ऐसा कि आपका वोट देश की तकदीर बदल सकता है,
मतलब कुछ अलग होना ऐसा देश के अंदर.
इसलिए आप वोट करने के लिए आए?
जी.
हाँ, पूछो.
तो भैया, आप कहाँ से आए?
मैं नवापुरे से आया वोटिंग के लिए.
नवापुर से वोटिंग के लिए.
मेरा अभी दूसरा वोट है ये.
वोट.
हाँ.
और आपको विकास का मुद्दा ऐसा कौन सा लगा कि आपको वोटिंग करना जरूरी है?
विकास का मुद्दा तो बहुत है ना भैया. देखो ना आप, पूरे औरंगाबाद जिले के अंदर कितनी बेरोजगारी है, पानी का मसला है. जो भी खासदार चुन के आया कभी कुछ काम हुआ नहीं आज तक. अब इस वास्ते फिर से आए दूसरी बार वोट डालने को, कोई अच्छा कैंडिडेट आ जाएगा और कुछ अच्छा भला करेगा बोल के हम आए हुए वोट डालने के वास्ते.
आपका नाम बोलिए.
मेरा नाम रबी अहमद.
तर आपण आहोत शहागंजमध्ये हिंदी महाविद्यालयामध्ये. मी अनवर अलमनूर जाफर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar. शेवटच्या टप्प्यामध्ये मतदान आहे, बरोबर 6 वाजलेले आहेत. आपण आहोत चौराहा येथे, छत्रपती संभाजीनगर शहरातलं महत्त्वाचं ठिकाण. काही मतदार मागे आहेत, नुकतंच मतदान करून आलेले आहेत. थेट विचारूयात की मतदान करताना नेमका विकासाचा कोणता मुद्दा तुमच्या डोळ्यासमोर होता की तुम्हाला वाटलं मतदान करावं?
शहरासाठी मुबलक पाणी हवं आहे, त्या मुद्द्यावरती मोठ्या प्रमाणात मतदान घडलं आहे आणि भविष्यात विकासासाठी प्रत्येक मतदाराने आज मतदान उत्स्फूर्त प्रतिसादाने केलेलं आहे.
जो कोणी नवीन खासदार होईल त्याला पहिली एकच मागणी राहील, ती म्हणजे पाण्याची.
पाणी, आता पाण्याचा प्रश्न तर फार मोठा आहे. तो आता हे 20 वर्ष 15 वर्षापासून हा प्रश्न आहे, त्या हिशोबाने तर फार गरजेचा प्रश्न आहे तो.
आपलं नाव सांगा.
माझं युवराज आहे.
केले.
शहराच्या दृष्टीने विकासाचा कोणता मुद्दा तुमच्या डोळ्यात?
विकास सगळ्यात मोठा मुद्दा आमचा पाण्याचा आहे. आमच्या शहराला आज 10-12 दिवस पाणी भेटत नाही. महिलांना आमचा सगळ्यात मोठा त्रास होतो. आणि आमच्या बाळासाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी शिकवलेलं 80% समाजकारण आणि 20% राजकारण. तर आम्ही समाज करणारे लोक आहेत आणि आमच्याबरोबर समाज आहेत.
ही निवडणूक अशी होती की हिंदू मुस्लिम एकत्र मिळून मतदान केलं सगळ्यांनी, जेव्हा दोन्ही सगळेच ठिकाणी.
बिलकुल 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 हिंदू बिलकुल चांगलं, खूप चांगलं, अतिच चांगलं आहे.
तर कसं बघताय तुम्ही यार?
जर एकात्मता आली देशातल्या तर काय हरकत काय? जर दररोज दंगल दंगल होऊन व्यापार सगळं होतो, नुकसान होतो, लाखो करोड रुपयाचा सरकारी व्यवस्था त्याला होतो. आपण खूप दंगली पाहिल्यात. आता शहरात आमची इच्छा आहे की दंगल न होता विकास व्हायला पाहिजे, आमची हीच इच्छा आहे. आणि आम्हाला एक दिवसाआड का नाही आम्हाला पाणी भेटायला पाहिजे. नको आम्हाला 24 तास, नको आम्हाला 2 तास, पण आम्हाला 1 तासच पाणी द्या, पण 2 दिवसाआड द्या.
जिल्ह्याचा जो कोणी नवीन खासदार होईल त्याची मागणी फक्त एकच आहे, पाणी,
एकच आहे. आणि आम्ही खैरे साहेब आमची मागणी पूर्ण करतील. पहिले बी त्यांनी आज जी आहे आपली योजना ते आपली शिवसेनेच्या माध्यमातून सगळ्यात पहिले शहरात आणणारे पहिले खासदार आपले चंद्रकांत खैरे साहेबच आहे. त्याच्यानंतर बाकी ती संस्था जी आहे 27 करोडपर्यंतही गेलेली आहे, बरोबर आहे का? तर त्याच त्या हेतूने साहेबांनी जे प्रयत्न केले ते आता पूर्ण यशफळ होतील. आणि साहेबांना आम्ही पूर्ण मिळून सहकार्य करून पाणीच्या व्यवस्थेला आम्ही पूर्ण मदत करू आणि आम्हाला पाणी भेटावं हीच इच्छा आहे. साहेबांनी आम्हाला पाणी द्यावं, एकदा रस्ता नाही भेटेल चालेल आम्हाला, पण आम्हाला पाणी पाहिजे.
फक्त पाणी. आपलं नाव सांगा सर.
लक्ष्मीनारायण बाबूलाल बाकरिया.
दादा, आज मतदान करताना तुमच्या डोळ्यासमोर काय महत्वाचा मुद्दा होता की तुम्हाला वाटलं मतदान करावं आणि या शहराचं, जिल्ह्याचं भविष्य बदलावं?
तर सगळ्यात मुद्दा म्हणजे होता संविधानचा आणि मराठा आरक्षणाला ज्यांनी विरोध केलेला आहे हा मेन मुद्दा होता.
संविधान.
त्यासाठी मतदान चांगले झालेलं आहे आणि खैरे साहेब विजय होतील अशी माझी इच्छा आहे.
इतर निवडणुकीपेक्षा ही निवडणूक सगळ्यात महत्वाची आणि आगळी वेगळी होती. या निवडणुकीमध्ये हिंदू आणि मुसलमान दोघांनी मिळून मतदान केलंय आणि ही आनंदाची गोष्ट होती.
चांगल्या आनंदाची गोष्ट आहे,
कसं बघताय तुम्ही या निवडणुकीत?
चांगले वस्तू.
मी Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.